नमस्कार मित्रांनो, चॅनलवर आपले स्वागत. चला तर सुरू करूया प्रश्नांना. पहिला प्रश्न, पंढरपूर हे शहर कोणत्या नदीवर वसले आहे? पर्याय क्रमांक 1 इंद्रायणी, पर्याय क्रमांक 2 कृष्णा, पर्याय क्रमांक 3 चंद्रभागा, पर्याय क्रमांक 4 गोदावरी. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 चंद्रभागा. प्रश्न क्रमांक दुसरा, तिलारी जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय क्रमांक 1 सातारा, पर्याय क्रमांक 2 कोल्हापूर, पर्याय क्रमांक 3 सिंधुदुर्ग, पर्याय क्रमांक 4 सोलापूर. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 सिंधुदुर्ग. प्रश्न क्रमांक तिसरा, ज्ञानेश्वरी हा ग्रंथ कोणत्या ठिकाणी लिहिला? पर्याय क्रमांक 1 आळंदी, पर्याय क्रमांक 2 पंढरपूर, पर्याय क्रमांक 3 देहू, पर्याय क्रमांक 4 नेवासा. उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 नेवासा. प्रश्न क्रमांक चौथा, बलसागर भारत हो या प्रसिद्ध गीताचे निर्माते कोण? पर्याय क्रमांक 1 पु ल देशपांडे, पर्याय क्रमांक 2 प्र के आत्रे, पर्याय क्रमांक 3 साने गुरुजी, पर्याय क्रमांक 4 गुलजार. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 साने गुरुजी. प्रश्न क्रमांक पाचवा, ग्रामगीता हा ग्रंथ कोणी लिहिला? पर्याय क्रमांक 1 संत गाडगेबाबा, पर्याय क्रमांक 2 संत तुकडोजी, पर्याय क्रमांक 3 लोकमान्य टिळक, पर्याय क्रमांक 4 संत जनाबाई. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 संत तुकडोजी महाराज. प्रश्न क्रमांक सहावा, पंडिता रमाबाई यांनी शारदा सदनची स्थापना कोठे केली? पर्याय क्रमांक 1 मुंबई, पर्याय क्रमांक 2 पुणे, पर्याय क्रमांक 3 नागपूर, पर्याय क्रमांक 4 बेळगाव. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 मुंबई. प्रश्न क्रमांक सातवा, गोपाळ कृष्ण गोखले यांचा जन्म कोणत्या जिल्ह्यात झाला? पर्याय क्रमांक 1 रायगड, पर्याय क्रमांक 2 पुणे, पर्याय क्रमांक 3 रत्नागिरी, पर्याय क्रमांक 4 बेळगाव.
उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 रत्नागिरी. प्रश्न क्रमांक 8वा, अमृतसर येथील शिखाचे सुवर्ण मंदिर कोणी बांधले? पर्याय क्रमांक 1 गुरु गोविंद सिंग, पर्याय क्रमांक 2 गुरु नानक, पर्याय क्रमांक 3 संत लोंगोवाल, पर्याय क्रमांक 4 गुरु अर्जुन दास. उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 गुरु अर्जुन दास. प्रश्न क्रमांक 9वा, पेशव्यांची राजधानी कोणती होती? पर्याय क्रमांक 1 कोल्हापूर, पर्याय क्रमांक 2 रायगड, पर्याय क्रमांक 3 सातारा, पर्याय क्रमांक 4 पुणे. उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 पुणे. प्रश्न क्रमांक 10वा, दिल्लीचा लाल किल्ला कोणी बांधला? पर्याय क्रमांक 1 हुमायून, पर्याय क्रमांक 2 अकबर, पर्याय क्रमांक 3 बाबर, पर्याय क्रमांक 4 शहाजहाँ. उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 शहाजहाँ. प्रश्न क्रमांक 11, राजासाब या टोपण नावाने कोण परिचित होते? पर्याय क्रमांक 1 पंडित नेहरू, पर्याय क्रमांक 2 राजीव गांधी, पर्याय क्रमांक 3 विश्वनाथ प्रताप सिंग, पर्याय क्रमांक 4 राजगोपालचारी. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 विश्वनाथ प्रताप सिंग. प्रश्न क्रमांक 12, उत्क्रांतीवादाचा सिद्धांत कोणी मांडला? पर्याय क्रमांक 1 चार्ल्स डार्विन, पर्याय क्रमांक 2 आयझॅक न्यूटन, पर्याय क्रमांक 3 आईन्स्टाईन, पर्याय क्रमांक 4 केपलर. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 चार्ल्स डार्विन. प्रश्न क्रमांक 13, अन्ननलिका कशाची बनलेली असते? पर्याय क्रमांक 1 कातडी, पर्याय क्रमांक 2 हाडे, पर्याय क्रमांक 3 स्नायू, पर्याय क्रमांक 4 पेशी. उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 पेशी. प्रश्न क्रमांक 14, पृथ्वीवर मोठ्या प्रमाणात सापडणारे मूलद्रव्य कोणते? पर्याय क्रमांक 1 बॉक्साईड, पर्याय क्रमांक 2 सिलिकॉन, पर्याय क्रमांक 3 कॅल्शियम, पर्याय क्रमांक 4 लोह.
उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 सिलिकॉन. प्रश्न क्रमांक 15, कीटकाला किती पाय असतात? पर्याय क्रमांक 1 4, पर्याय क्रमांक 2 8, पर्याय क्रमांक 3 6, पर्याय क्रमांक 4 2. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 6. प्रश्न क्रमांक 16, खोकला व थुंकीतून रक्त येणे हे कोणत्या रोगाचे लक्षण असते? पर्याय क्रमांक 1 कॉलरा, पर्याय क्रमांक 2 क्षयरोग, पर्याय क्रमांक 3 हिवताप, पर्याय क्रमांक 4 डेंग्यू. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 क्षयरोग. प्रश्न क्रमांक 17, विमानाचा शोध कोणी लावला? पर्याय क्रमांक 1 रुदरफोर्ड, पर्याय क्रमांक 2 मार्कोनी, पर्याय क्रमांक 3 राईट बंधू, पर्याय क्रमांक 4 एडिसन. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 राईट बंधू. प्रश्न क्रमांक 18, विजेच्या बल्बमध्ये कोणत्या धातू तारा वापरतात? पर्याय क्रमांक 1 तांबे, पर्याय क्रमांक 2 जस्त, पर्याय क्रमांक 3 टंगस्टन, पर्याय क्रमांक 4 शिसे. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 टंगस्टन. प्रश्न क्रमांक 19, रक्तदाब विकारावर कोणती वनस्पती उपयुक्त ठरते? पर्याय क्रमांक 1 तुळस, पर्याय क्रमांक 2 हिरडा, पर्याय क्रमांक 3 कडुलिंब, पर्याय क्रमांक 4 बाभूळ. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 तुळस. प्रश्न क्रमांक 20, पाण्याचे बर्फात रूपांतर होणे हे कशाचे उदाहरण आहे? पर्याय क्रमांक 1 ऑक्सिडेशन, पर्याय क्रमांक 2 रासायनिक बदल, पर्याय क्रमांक 3 भौतिक बदल, पर्याय क्रमांक 4 क्षपण. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 भौतिक बदल. प्रश्न क्रमांक 21, लाल पेशी किती दिवस जगतात? पर्याय क्रमांक 1 180, पर्याय क्रमांक 2 120 दिवस, पर्याय क्रमांक 3 90 दिवस, पर्याय क्रमांक 4 80 दिवस.
उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 120 दिवस. प्रश्न क्रमांक 22, हरभरा ही वनस्पती कोणत्या गटात मोडते? पर्याय क्रमांक 1, एकदल, पर्याय क्रमांक 2, दुधल, पर्याय क्रमांक 3, आवृतबीज, पर्याय क्रमांक 4, वरील सर्व. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, दुधल. प्रश्न क्रमांक 23, स्त्रियांवरील नसबंदीच्या शस्त्रक्रियेला काय म्हणतात? पर्याय क्रमांक 1, कुटुंब नियोजन, पर्याय क्रमांक 2, लेप्रोस्कॉपी, पर्याय क्रमांक 3, ट्युबेक्टॉमी, पर्याय क्रमांक 4, वरील सर्व. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, ट्युबेक्टॉमी. प्रश्न क्रमांक 24, समुद्रावरील अंतर मोजण्याचे एकक कोणते? पर्याय क्रमांक 1, किलोमीटर, पर्याय क्रमांक 2, किलोग्रॅम, पर्याय क्रमांक 3, मैल, पर्याय क्रमांक 4, नॉट. उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, नॉट. प्रश्न क्रमांक 25, डायन हे कशाचे एकक आहे? ऑप्शन 1, कार्य, ऑप्शन 2, बल्ब, ऑप्शन 3, शक्ती, ऑप्शन 4, गती. उत्तर आहे ऑप्शन 2, बल्ब. प्रश्न क्रमांक 26, बेडकाचे हृदय किती कप्प्यांनी बनलेले असते? पर्याय क्रमांक 1, 4, पर्याय 2, 3, पर्याय 3, 2, पर्याय 4, 1. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 3 कप्प्यांनी. प्रश्न क्रमांक 27, आगकाडी तयार करताना कोणता पदार्थ वापरतात? पर्याय क्रमांक 1, पिवळा फॉस्फरस, पर्याय क्रमांक 2, निळा फॉस्फरस, पर्याय क्रमांक 3, तांबडा फॉस्फरस, पर्याय क्रमांक 4, यापैकी नाही. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, तांबडा फॉस्फरस. प्रश्न क्रमांक 28, केस पांढरे होणे हे कशाचे उदाहरण आहे? पर्याय क्रमांक 1, जीवनसत्व अभाव, पर्याय क्रमांक 2, प्रोटीन अभाव, पर्याय क्रमांक 3, कॅल्शियम अभाव, पर्याय क्रमांक 4, यापैकी नाही.
उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 जीवनसत्व अभाव. प्रश्न क्रमांक 29, नेत्रगोल आखूड झाल्याने कोणता विकार उद्भवतो? पर्याय क्रमांक 1 निकटदृष्टीता, पर्याय क्रमांक 2 दूरदृष्टीता, पर्याय क्रमांक 3 रातआंधळेपणा, पर्याय क्रमांक 4 दृष्टिवैषम्य. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 दूरदृष्टीता. प्रश्न क्रमांक 30, शरीराचा तोल सांभाळण्याचे काम कोण करतो? पर्याय क्रमांक 1 मोठा मेंदू, पर्याय क्रमांक 2 चेतासंस्था, पर्याय क्रमांक 3 लहान मेंदू, पर्याय क्रमांक 4 मोठे आतडे. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 लहान मेंदू. प्रश्न क्रमांक 31, शेगाव हे शहर कोणत्या नदीवर वसले? पर्याय क्रमांक 1 उरमोडी, पर्याय क्रमांक 2 तापी, पर्याय क्रमांक 3 पंचगंगा, पर्याय क्रमांक 4 प्रवरा. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 उरमोडी. प्रश्न क्रमांक 32, मेळघाट अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? पर्याय क्रमांक 1 वाघासाठी, पर्याय क्रमांक 2 हत्तीसाठी, पर्याय क्रमांक 3 गव्यासाठी, पर्याय क्रमांक 4 काळविटांसाठी. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 वाघांसाठी. प्रश्न क्रमांक 33, महाराष्ट्रात सर्वाधिक लोहमार्ग असलेला जिल्हा कोणता? पर्याय क्रमांक 1 नागपूर, पर्याय क्रमांक 2 कोल्हापूर, पर्याय क्रमांक 3 सोलापूर, पर्याय क्रमांक 4 नांदेड. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 सोलापूर. प्रश्न क्रमांक 34, ज्वारी उत्पादनात अग्रेसर असलेला जिल्हा कोणता? पर्याय क्रमांक 1 अहमदनगर, पर्याय क्रमांक 2 जळगाव, पर्याय क्रमांक 3 यवतमाळ, पर्याय क्रमांक 4 अकोला. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 अहमदनगर. प्रश्न क्रमांक 35, बटाट्याची चाळ या ग्रंथसंपदेचे लेखक कोण? पर्याय क्रमांक 1 वि. स. खांडेकर, पर्याय क्रमांक 2 ना. सी. फडके, पर्याय क्रमांक 3 दया पवार, पर्याय क्रमांक 4 पु. ल. देशपांडे.
उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, पु. ल. देशपांडे. प्रश्न क्रमांक 36, गुलामगिरी या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? पर्याय क्रमांक 1, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पर्याय क्रमांक 2, महात्मा फुले. पर्याय क्रमांक 3, अण्णाभाऊ साठे. पर्याय क्रमांक 4, प्र. इ. सोनकांबळे. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, महात्मा फुले. प्रश्न क्रमांक 37, 12 जानेवारी हा दिवस काय म्हणून पाळला जातो? पर्याय क्रमांक 1, युवक दिवस. पर्याय क्रमांक 2, महिला दिवस. पर्याय क्रमांक 3, भूदल दिन. पर्याय क्रमांक 4, किसान दिन. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, युवक दिवस. प्रश्न क्रमांक 38, भारतातील सर्वात जास्त समुद्रकिनारा लाभलेले राज्य? पर्याय क्रमांक 1, तामिळनाडू. पर्याय क्रमांक 2, महाराष्ट्र. पर्याय क्रमांक 3, गुजरात. पर्याय क्रमांक 4, केरळ. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, गुजरात. प्रश्न क्रमांक 39, कृष्णा सागर प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? पर्याय क्रमांक 1, तामिळनाडू. पर्याय क्रमांक 2, कर्नाटक. पर्याय क्रमांक 3, गुजरात. पर्याय क्रमांक 4, पंजाब. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, कर्नाटक. प्रश्न क्रमांक 40, गीरचे अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? पर्याय क्रमांक 1, उत्तर प्रदेश. पर्याय क्रमांक 2, मध्य प्रदेश. पर्याय क्रमांक 3, गुजरात. पर्याय क्रमांक 4, गोवा. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, गुजरात. प्रश्न क्रमांक 41, भारतीय अवकाश संशोधन संस्था कोठे आहे? पर्याय क्रमांक 1, श्रीहरिकोट्टा. पर्याय क्रमांक 2, थुंबा. पर्याय क्रमांक 3, बंगलोर. पर्याय क्रमांक 4, दिल्ली. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, बंगलोर. प्रश्न क्रमांक 42, भारतात सर्वात जास्त कोणत्या पिकाची लागवड होते? पर्याय क्रमांक 1, गहू. पर्याय क्रमांक 2, ऊस. पर्याय क्रमांक 3, तांदूळ. पर्याय क्रमांक 4, कापूस.
उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 तांदूळ. प्रश्न क्रमांक 43, राजस्थानमधील खेत्री प्रकल्प कशासाठी प्रसिद्ध आहे? पर्याय क्रमांक 1 लोखंड, पर्याय क्रमांक 2 तांबे, पर्याय क्रमांक 3 सोने, पर्याय क्रमांक 4 चांदी. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 तांबे. प्रश्न क्रमांक 44, भारताचा आकारमानानुसार कितवा क्रमांक लागतो? पर्याय क्रमांक 1 सातवा, पर्याय क्रमांक 2 पाचवा, पर्याय क्रमांक 3 सहावा, पर्याय क्रमांक 4 तिसरा. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 सातवा. प्रश्न क्रमांक 45, ग्रँड ट्रंक रोड कोणत्या दोन शहरांना जोडतो? पर्याय क्रमांक 1 मुंबई कलकत्ता, पर्याय क्रमांक 2 कोलकाता दिल्ली, पर्याय क्रमांक 3 अमृतसर कोलकाता, पर्याय क्रमांक 4 दिल्ली चेन्नई. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 अमृतसर कोलकाता. प्रश्न क्रमांक 46, कास्ट चॅलेंज इन इंडिया हे पुस्तक कोणी लिहिले? पर्याय क्रमांक 1 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पर्याय क्रमांक 2 महात्मा फुले, पर्याय क्रमांक 3 जयप्रकाश नारायण, पर्याय क्रमांक 4 जगजीवन राम बाबू. उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 जगजीवन राम बाबू. प्रश्न क्रमांक 47, तेलुगू ही कोणत्या राज्याची भाषा आहे? पर्याय क्रमांक 1 तामिळनाडू, पर्याय क्रमांक 2 कर्नाटक, पर्याय क्रमांक 3 केरळ, पर्याय क्रमांक 4 आंध्र प्रदेश. उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 आंध्र प्रदेश. प्रश्न क्रमांक 48, शक्तिस्थळ हे कोणाचे समाधीस्थळ आहे? पर्याय क्रमांक 1 इंदिरा गांधी, पर्याय क्रमांक 2 राजीव गांधी, पर्याय क्रमांक 3 संजय गांधी, पर्याय क्रमांक 4 पंडित नेहरू.
उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 इंदिरा गांधी. प्रश्न क्रमांक 49, महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात लहान जिल्हा कोणता? पर्याय क्रमांक 1 अहमदनगर, पर्याय क्रमांक 2 पुणे, पर्याय क्रमांक 3 मुंबई, पर्याय क्रमांक 4 नाशिक. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 मुंबई. प्रश्न क्रमांक 50, रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली? पर्याय क्रमांक 1 स्वामी विवेकानंद, पर्याय क्रमांक 2 रामकृष्ण परमहंस, पर्याय क्रमांक 3 दयानंद सरस्वती, पर्याय क्रमांक 4 राजा राममोहन रॉय. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 स्वामी विवेकानंद. प्रश्न क्रमांक 51, अनटचेबल हे पुस्तक कोणी लिहिले? पर्याय क्रमांक 1 विनोबा भावे, पर्याय क्रमांक 2 महर्षी कर्वे, पर्याय क्रमांक 3 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पर्याय क्रमांक 4 भाऊराव पाटील. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न क्रमांक 52, पहिला भारतरत्न पुरस्कार कोणास मिळाला? पर्याय क्रमांक 1 डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, पर्याय क्रमांक 2 पंडित नेहरू, पर्याय क्रमांक 3 डॉक्टर CV Raman, पर्याय क्रमांक 4 डॉक्टर राजेंद्र प्रसाद. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. प्रश्न क्रमांक 53, कोणता देश काजूचा सर्वात मोठा उत्पादक आहे? पर्याय क्रमांक 1 अमेरिका, पर्याय क्रमांक 2 कॅनडा, पर्याय क्रमांक 3 ऑस्ट्रेलिया, पर्याय क्रमांक 4 भारत. उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 भारत. प्रश्न क्रमांक 54, हैदराबाद शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? पर्याय क्रमांक 1 कावेरी, पर्याय क्रमांक 2 महानदी, पर्याय क्रमांक 3 कृष्णा, पर्याय क्रमांक 4 मुसी.
उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, मुशी नदीवर. प्रश्न क्रमांक 55, संयुक्त राष्ट्रसंघाचे पहिले सरचिटणीस कोण होते? पर्याय क्रमांक 1 टिग्वे लॉय, पर्याय क्रमांक 2 हॅमरशील्ड, पर्याय क्रमांक 3 you thought, पर्याय क्रमांक 4 नेल्सन मंडेला. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 टिग्वे लॉय. प्रश्न क्रमांक 56, महात्मा गांधींनी सुरू केलेली पहिली चळवळ कोणती? पर्याय क्रमांक 1 भूदान चळवळ, पर्याय क्रमांक 2 असहकार, पर्याय क्रमांक 3 चंपारण्य, पर्याय क्रमांक 4 चले जाओ. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 चंपारण्य. प्रश्न क्रमांक 57, राष्ट्रगीत बंकिमचंद्र चटर्जी यांच्या कोणत्या कादंबरीतून घेतले? पर्याय क्रमांक 1 आझादी, पर्याय क्रमांक 2 गोरा, पर्याय क्रमांक 3 आनंदमठ, पर्याय क्रमांक 4 यापैकी नाही. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 आनंदमठ. प्रश्न क्रमांक 58, जगातील सर्वात मोठी राज्यक्रांती कोणती? पर्याय क्रमांक 1 अमेरिकन, पर्याय क्रमांक 2 रशियन, पर्याय क्रमांक 3 इंग्लिश, पर्याय क्रमांक 4 फ्रेंच. उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 फ्रेंच. प्रश्न क्रमांक 59, अजंठा लेणी कोणत्या राजवटीत उभारली गेली? पर्याय क्रमांक 1 गुप्त, पर्याय क्रमांक 2 राष्ट्रकूट, पर्याय क्रमांक 3 मौर्य, पर्याय क्रमांक 4 सातवाहन. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 गुप्त राजवटीत. प्रश्न क्रमांक 60, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या वर्षी झाला? पर्याय क्रमांक 1 इसवी सन 1664, पर्याय क्रमांक 2 इसवी सन 1674, पर्याय क्रमांक 3 इसवी सन 1670, पर्याय क्रमांक 4 इसवी सन 1675.
उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 1674. मित्रांनो, पुढील प्रश्न तुमच्यासाठी, उत्तर कमेंटमध्ये सांगा. प्रश्न, भारताचे पोलादी पुरुष कोणास म्हणतात? पर्याय क्रमांक 1 लोकमान्य टिळक, पर्याय क्रमांक 2 दादाभाई नौरोजी, पर्याय क्रमांक 3 सरदार पटेल, पर्याय क्रमांक 4 महात्मा गांधी. मित्रांनो, उत्तर कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.